भूम तालुक्यातील बावी येथील 65 वर्षीय रहिवासी बापू कांबळे यांनी सावकाराच्या रोजच्या जाचाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. बुधवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. सावकाराचे घेतलेले कर्ज वेळेत परत करू न शकल्याने सावकाराने त्यांना मारहाण केली होती. या मारहाणीला आणि जाचाला कंटाळून कांबळे यांनी खिशात चिठ्ठी लिहून गळफास घेतला. या चिठ्ठीमध्ये कांबळे यांनी 5 ते 6 सावकारांची नावे लिहून ठेवली असल्याचेही नातेवाईकांनी सांगितले. ही चिठ्ठी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. बापू कांबळे यांनी स्वतःची 10 एकर जमीन सावकाराच्या कर्जापोटी विकली असल्याचेही त्यांनी सांगितले. घरी कसलाही व्यवसाय नसल्याने कांबळे यांचे 2 मुले पुण्याहून मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. बापू कांबळे हे बावी येथेच राहत्या घरी वास्तव्यास होते. मंगळवारी रात्री सावकाराने बापू कांबळे यांना मारहाण केल्याची माहितीही समोर आली आहे. यामुळेच बापू कांबळे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कांबळे यांचा मृतदेह त्यांच्या मुलांनी ताब्यात घेण्यास नकार दिला होता. त्यांच्या आत्महत्येस जबाबदार असणाऱ्या मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी करत भूम पोलीस स्थानकासमोर त्यांनी ठिय्या दिला होता.